वैकुंठ चतुर्दशी जी हरिहर मिलनाचा अद्भुत योग समजली जाते, एक अशी तिथी जी मोक्षप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मग या वैकुंठ चतुर्दशीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती चला जाणून घेऊया. सर्वात आधी वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय, तर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी असं म्हणतात. हा दिवस भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शिव या दोन्ही प्रमुख देवतांच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्मात या दिवसाला हरिहर मिलन असेही म्हणतात. विशेष म्हणजे चातुर्मासात जेव्हा भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेत असतात तेव्हा सृष्टीचा कारभार हा भगवान शंकर सांभाळतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर विष्णूंना हा कारभार परत सोपवून स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. म्हणूनच हा दिवस हरिहर भेटीचा म्हणजेच विष्णू आणि शंकराच्या भेटीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. शास्त्रानुसार या दिवशी विधिपूर्वक पूजा आणि व्रत केल्यानं सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतर वैकुंठ लोकात स्थान मिळतं अशी श्रद्धा आहे. या दिवशी केलेल्या उपासनेमुळे जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते असेही मानले जातं. यंदा वैकुंठ चतुर्दशी मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी आहे. चतुर्दशी तिथी ही तीन नोव्हेंबर रोजी मध्यरात्रीनंतर दोन वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार आहे, म्हणजे चार नोव्हेंबर रोजी पहाटे. याच दिवशी रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. या दिवशी निशीथकाळ पूजेला विशेष महत्त्व आहे, जो रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते पाच नोव्हेंबरच्या पहाटे बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी काय करावं, तर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी मोक्षप्राप्तीसाठी आणि हरिहर कृपेसाठी काही विशेष उपाय आणि पूजाविधी सांगितले आहेत. तर या दिवशी सकाळी लवकर उठावं, पवित्र नदी किंवा जलाशयात स्नान करावं, हे अत्यंत शुभ मानलं जातं. जर हे शक्य नसेल तर घरीच पवित्र पाण्याने म्हणजे गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावं. स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. भगवान श्री हरी विष्णू आणि शिव यांच्या समोर हात जोडून व्रताचा संकल्प करावा. वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची एकत्र पूजा केली जाते. म्हणून पूजास्थळी पूर्व दिशेला तोंड करून बसावं. एका लाकडी पाटावर गंगाजल शिंपडून ते शुद्ध करावं आणि त्यावर पिवळे वस्त्र अंथरावे. भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शिव यांची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावं. तुपाचा दिवा लावून संकल्प करावा. भगवान विष्णूंना कमळाची फुलं शक्य असल्यास एक हजार किंवा एकशे आठ फुलं अर्पण करावीत. त्यानंतर ओम श्री विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. भगवान शिवाला बेलपत्र आणि धतुरा अर्पण करावा. या दिवशी महादेवाला तुळस आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण करण्याची ही विशेष परंपरा आहे, जी हरिहर एकतेचं प्रतीक आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नैवेद्य अर्पण करून आणि धूप दीप लावून आरती करावी. आपण विष्णू सहस्त्रनाम आणि इतर पाठ सुद्धा करू शकता. या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि रुद्राष्टकम किंवा इतर हरिहर स्तोत्राचं पठण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे सकारात्मकता वाढते आणि अडथळे दूर होतात.
संध्याकाळी किंवा निशिता काळात नदीच्या किंवा जलाशयाच्या किनारी किंवा आपल्या घरच्या घरी पाण्याच्या ठिकाणी चौदा दिवे प्रज्वलित करावे. हे अत्यंत महत्त्वाचं मानले जातं. हे दीपदान पितरांनाही शांती देते आणि घरात सुख समृद्धी आणते अशी श्रद्धा आहे. या दिवशी व्रत ठेवल्याने विशेष फळ मिळतं. दिवसभर उपवास करून रात्री निशिता काळात भगवान विष्णूंची पूजा करून उपवास सोडला जातो. आपल्या शक्तीनुसार गरजूंना दान करावं, इतर वस्तूंचं दान करावं, अन्नदान करावं, हेही पुण्यकारक आहे. वैकुंठ चतुर्दशीची कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने सुद्धा चौदा हजार पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो असं मानलं जातं. वैकुंठ चतुर्दशी हा दिवस भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या अगाध भक्तीचे, प्रेमाचे आणि एकतेचे प्रतीक आहे. या दिवशी मनोभावे केलेल्या पूजेनं आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात आणि वैकुंठाची प्राप्ती होते. तुम्ही सुद्धा वैकुंठ चतुर्दशीचं व्रत करता का? आणि या दिवशी कोणते विशेष उपाय करता हे कमेंट करून नक्की सांगा. आता वैकुंठ